हाय हॅलो सगळ्यांना. हा व्हिडिओ होत आहे थेट गुहागरमधून. आम्ही गुहागरला कशाला गेलो? हो हो, सांगते, पुढं बघा. तर आम्ही गुहागरला गेलो होतो प्री वेडिंगसाठी. हे आहेत आमचे ब्राईड आणि ग्रूम. त्यांचं वेगळ्याच टॉपिकवरती डिस्कशन चालू होतं. पण इथं एक प्रॉब्लेम झालेला आहे की आमच्या रूमला लॉक होत नव्हतं, म्हणून आम्ही फायनली नवरदेवांना बोलवलं रूम लॉक करायला. आता तुम्हाला हा जो सुंदर व्ह्यू दिसतोय तो आहे जिथं आम्ही राहिलेलो, जिथं स्टे केलं होतं त्याच्या खालीच एक छोटंसं गार्डन होतं, तिथंच आम्ही शूट करणार होतो. ॲक्च्युली हा शूट बीचवरती घ्यायचा होता, पण अचानक आलेल्या पावसामुळं बीचवरचा शूट कॅन्सल केला आणि आम्ही जिथं राहिलेलो, स्टे केलेला, तिथंच खाली एक छोटंसं गार्डन होतं जिथं ग्रीनरी होती, तिथं आम्ही शूट करायचं ठरवलं. आम्ही जिथं राहिलेलो त्या हॉटेलचं नाव होतं सुशेगात म्हणून. तिथं रूमही प्रशस्त होत्या आणि त्याचा आजूबाजूचा परिसरही छान होता. फोटोग्राफरनी आणि व्हिडिओग्राफरनी त्यांची सगळी तयारी करून घेतली, जसं की टेबल लावणे, त्याच्यावरती लॅम्प लावणे आणि मग झाली शूटला सुरुवात. तुम्ही बघू शकताय छान असा सेटअप तयार केलेला आहे. सेटअप तयार केला, त्याच्याबरोबर तिथे एक छोटीशी मणिमाव आलेली, ती टेबलवरचा कपडा ओढणे, लॅम्प पाडणे अशी छोटी मोठी कामं करत होती. थोड्या वेळाने मग शूटला सुरुवात झाली. थोडंफार शूट केल्यानंतर जेवणाचा टाईम झालं आणि तिथले हॉटेल्स बऱ्यापैकी 10ला क्लोज होत असल्यामुळं आम्ही आधी जेवण करण्याचा निर्णय घेतला. मग तेथीलच जवळ असलेल्या आम्ही अन्नपूर्णा या हॉटेलला गेलो. तिथं आम्ही मिक्स व्हेज आणि दाल तडका, चपाती असं मागवलं होतं. जेवण करून झाल्यानंतर परत शूट करणार होतो, पण ते शूट कॅन्सल झालं. आणि हा आहे प्री वेडिंगचा दुसरा दिवस. त्याच्यामध्ये आम्हाला स्वतःलाही काही स्वतःचे फोटो काढायचे होते, त्यामुळे आम्ही छान असं तयार झालेलो. आम्हाला साडीवरती फोटो काढायचे होते बीचवरती, म्हणून आम्ही साडी घातलेली आणि असं आम्ही रेडी झालो. तिथून आम्ही निघालो बीचवर जाण्यासाठी. तुम्ही बघू शकताय हा आहे आमचा सगळ्यात एक्सायटेड मेंबर, जो की त्याला बीचवरती जाऊन खूप मस्ती करायची होती. तिला कधी एकदाशी बीच येते असं झालेलं. आणि 10-15 मिनटाचं ट्रॅव्हलिंग करून आम्ही पोचलो बीचवरती. आणि खरी मज्जा पुढं आहे. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. ब्लॉग हा आपला शेवटपर्यंत बघत राहा. आणि एवढ्या छान ट्रॅव्हलिंगनंतर हा आहे सुंदर व्ह्यू. कसं आहे, छान आहे का नाही? सगळीकडं जिकडं बघाल तिकडं नुसती ग्रीनरी होती, समुद्रांच्या लाटा आणि फारशी गर्दी नव्हती या बीचवरती. एकदम मोकळा समुद्र होता आणि क्लीन होता, त्यामुळे छान वाटत होतं फिरायला. लाटांचा आवाज, पक्ष्यांचे आवाज, एकदम निसर्गाच्या सानिध्यात छान.
तिकडं प्री वेडिंग असू द्या नाहीतर काय पण असू द्या, आम्ही आपलं मातीत खेळणार. माहीचा एकच कार्यक्रम चाललेला, तो म्हणजे मातीवरती खेळणं. बीचवरती आल्यावर तिला खूप छान वाटतं आणि तिला असं मातीत खेळायला खूप आवडतं. त्याच्यामुळं आपण प्री वेडिंगला आलो हे काही हिला त्याचं भान नव्हतं, त्याच्यामुळे ती तिचं तिचं मस्त एन्जॉय करत होती. मध्येच आम्ही तिला म्हणलं जरा उभं राहा, तुझे फोटो काढूयात. एक दोन पोज कशा तरी दिल्या की लगेच असतं बास बास झाले फोटो आणि पळत सुटायचं. तिला पाण्यात जायला खूप आवडत होतं, पण आम्हालाच भीती वाटत होती लाटा बघून. आम्ही तिला सारखं मागं बोलवत होतो. त्यानंतर आम्ही स्वतःचेही काही फोटो काढून घेतले एक दोन आणि तिथून आम्ही गेलो दुसऱ्या लोकेशनला, जे की तिथून जवळच होतं. तेही खूप छान होतं लोकेशन, तुम्ही बघू शकताय. हा आम्ही सुंदर असा व्ह्यू कॅप्चर केला. त्याच्यानंतर आम्ही गेलो जेवायला. छान असं जेवण करून घेतलं, कारण त्याच्यानंतर आम्हाला इव्हनिंगचं पण शूट करायचं होतं. दिवसभर खेळून कंटाळलेली माही ही आता अशी खडकावरती झोपली होती. तिथंही त्याला चाललेलं बास नका काढू फोटो. नंतर छान असं आम्ही इव्हनिंगला शूट घेतलं. तुम्ही बघू शकता इव्हनिंगचाही व्ह्यू खूप मस्त होता. सनसेट एक नंबर होता. त्याच्यानंतर आम्ही स्वतःचे काही फोटो काढून घेतले. लोकेशन छान असल्यामुळं फोटो मस्त येत होते. त्याच्यानंतर काही व्हिडिओ तयार करून घेतले. तेवढीच एक आपली आठवण. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Bye bye.